का काय पंधरा मिनिट नक्कीच पंधरा मिनिटाचा ठेवून बारीला सुरुवात करतो एकदा माझ्या दुसऱ्या भिडाचा शाहीशी मनाचा मुद्रा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय पहिली ताकद तुझी गेली तू जर जोर करतो जोर, जोर ना तर माझा मी मोर ए हो तुझं काम नाही ते शक्ती तुरा करणं पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला ते माझ्याकडे चालत नाही बोवा मी सोलला तर पहिले बारी बसून सोलतो अशी माझी जात आहे हे लोकांना ठाऊक आहे ठाऊक आहे कोण आहे म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हात आता बसलेली कार्यक्रम करतायत विचारून बघा <laughs> শুভ রো আজও রাখার করতো माझी तयारी दाखवतो कारण आजच्या वारीची पार्वती आणि शंकर पर गया, मी परत कुवा म्हणून गेले बुवा थोडस घ्या मी दिलंय कुठं तुझ्या हातात राजेशुआवा दिलाय का देतो थोड अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बोवा तुझ्यासारखे लोंगल लई गेले पोपट म्हणजे केलास म्हणजे तू शाहीर नाही सप्तसुरांचा वाच्य आहेस मी तुला मानत नाही काय आहे तुझ्याकडं सांग मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बोवा रे मला सांगतात मागच्या बारीत म्हणून गेले की बोवा गाण्याची कटिंग द्यायची नसते आज काय तुझी वाचा गेली हे बोवा असं सांग ना माझी पात्रता नाही म्हणून ती आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेला आहे गोवाने म्हटलेलं आहे हम्म वरती इश्कर आला तर गोवा कुठे येतील घालून पाहिजे आले तिडे शिकून दादा वाजवते ते त्यांना म्हणतात आमच्या सुद्धा भितर आहेत ते वेळ घालवलं नाही गुलाबिया तुमचा मिळालेला त्याच्यात काय ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघा अरे बाबा तुझा कोण होत तुमच्या माझे आई सगळे जागवणार अरे तुझ्या हुशार्या हो हे बुवा तुझ्या हुशाऱ्या हो दाऊ नको साऱ्या घशाचे माझ्याशी हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवत अरे तुझ्या हुशाऱ्या हो तुझ्या साऱ्या घशाचे खाली ने तरुन नेम करीन गेम, जा गांडी वमारीन नेम करीन गेम, गांडी

आणि म्हणे मद अरे तुला म्हणून काय म्हणायचं बघा हुशारी चालायची नाही का विषय शास्त्रांनी नाही तर माझ्या कझट जास्त असतात मी सोडून गेले ते

उल्ली ने तुझी उश्यारी चालाईची नाईगे कव फिरते समाजाशी बाईगे अशी दिसते सकुतरी जादी समुतरी बचाची धेखोने राईगे

स्वर मोरी चा दादा दादा पारदोशी संग्रध संगर गौरी याच घडून आठशे कृष्ण सक्याची कृष्ण सगळ्याची बाजली प्रेमरंगी तुरंगली हो, हो हो हा, हा

अरे जरा हलवू न बघशील काय दिला तुम्ही तुझ्या माझ रे तुला घर घर वाटते काय